आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
विधानसभेमध्ये झाल्या, याच्यामध्ये आम्ही खूप मोलाची साथ तुम्हाला दिली ते आणि त्याचं फळ आम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळाले की आज तुमच्या सर्वांमध्ये आमच्या गावाला पहिल्यांदाच लगेचच निधीची प्राप्ती या ठिकाणी झाली. परंतु आज महागाईच्या याच्यामध्ये एवढं पाहिलं तर जे काही हे निधी एवढासा काही पुरेसा होत नाहीये, समाधान कोणाचंच होणार नाही याच्यामधून. पण एक आम्हाला थोडंसं कळकळीची विनंती, तुम्हाला जो रस्ता आपण मंजूर केलाय तो थोडासा अजून वाढून मिळावा किंवा त्याचं काम बाकी राहणार आहे, तो काय पूर्ण एवढ्या निधीमध्ये होणार नाहीये. त्या संदर्भात जे काही आमची मागणी आहे तो अजून थोडासा मागून आणि पुढील याच्यात पण तो लगेचच घेऊन जे लोकांचे हाल आहे त्या गावामध्ये जायचे, जिकडे काही बरीच बिकट परिस्थिती तिकडे आणि सगळं क्षेत्र येतं आमचं त्याच बाजूला लोकांना माल काढावा लागतात, बरीचशी अवघड समस्या त्या भागातील आहे. तर ते एक जातीनं लक्ष घालून त्या ठिकाणी आपण थोडासा निधी आमच्या गावाकरता अजून वाढून द्यावा एवढी आग्रहाची विनंती आपल्याला करतो आणि थांबतो.
सांगवी गावामध्ये होत असलेल्या विविध विकास कामाच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठलजी कातोरे, उपस्थित असलेले देवचंद कातोरे, देवराम कातोरे, नेताजी घुले, दीपक कातोरे, बाबाजी कातोरे, सुभाष कातोरे, जगन कातोरे, वसंत कातोरे, अर्जुन कातोरे, भागवत कातोरे, अशोक कातोरे, पंढरीनाथ आवारी, लहानू गानोडे, गोपीनाथ कातोरे, बाजीराव वैराट, संजय कातोरे, अतुल असल, विपुल असल, गुलशन, निखिल, सोमनाथ, सुनील, बबन, किरण, ज्ञानेश्वर, विलास, प्रकाश, सतीश कातोरे, उपस्थित सगळेच कातोरे. तसं कातोरे म्हणजे मावशीचं गाव, त्यामुळं न मागता दोन कामं दिले होते. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा न मागता आपल्या गावच्या विकासासाठी भरीव स्वरूपाचा निधी देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आत्ताशी आपल्याला 7 महिनेच झालेत.
आता आपण दुर्वा मंदिराजवळ सुशोभीकरणासाठी 7.5 लाख रुपये दिले. पतिंग बाबा ते सांगवी रस्ता मजबूतीकरणाचे 10 लाख रुपये आहेत. निश्चित काही जबाबदाऱ्या ग्रामपंचायतीच्या असतात, त्या जिथं जिथं टाळतील तिथे इथं मी आहेच ना, कारण संधी भरपूर मिळाली तुमच्या गावाला, पण गावाला रस्तेच नाही. पण आता तुमच्या मुलाला, तुमच्या भावाला तालुक्याचा आमदार म्हणून संधी मिळाली, त्यामुळे येणाऱ्या थोडा का वेळ लागेल, थोडा कालावधी लागेल, पण तालुक्यातील रस्ते सुद्धा, गावात येणारे रस्ते सुद्धा आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे. या भागात पाण्याची अडचण नाही, पण अडचण मोठी बाकीची आहे. तरी आता बऱ्यापैकी जाणवलं निवडणुकीनंतर जरा गाव मोकळं झालंय, नाही तर लय भीती दहशतीखाली गाव राहायचं तुमचं. नाही सगळे नव्हते रे, पण आता जरा थोडं मोकळं बरं वाटलंय. तरी आपल्या केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आपण राबवल्या त्यामध्ये भेदभाव संगमनेरमध्ये तरी यापूर्वी केला गेला नव्हता. सर्रास सरसगट आपण इथे योजना राबवल्या. लाडकी बहीण असेल, संजय गांधीचे प्रकरण सुद्धा अध्यक्ष असताना करताना मी कधी विचारलं नाही अतुलला, विपुलला किंवा गुलशनला काही, अरे हे तुमच्या गावातलं प्रकरण आलं, हे करायचं का नाही करायचं. प्रकरण मंजूर झाल्यावर तुम्हाला सांगितलं की हे प्रकरण झालंय, याचं पत्र घ्या आणि त्यांच्या घरी नेऊन द्या, त्यांना सांगा आमचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब आणि अमोल भाऊच्या माध्यमातून हे काम झालंय. त्यामुळं मिळालेली संधी धांदरफळ भागातील धांदरफळ गटाला स्वर्गीय बीजे खताळ दादांनंतर मला ही संधी मिळाली तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. त्यामुळे येणारा पुढील कालावधीमध्ये न झालेला विकास, काही ठिकाणी विकास मुद्दामून होऊन दिला नाही, कारण उद्या विकास झाल्यानंतर लोक बरोबर राहतील नाही राहतील ही भीती जे काही वर्षापासून राजकारण व्यवसाय म्हणून करता त्या लोकांना ती भीती राहते. राजकारण आपण समाजसेवेसाठी करतोय, त्यामुळे आपल्याला काही भीती नाही. लवकरच पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून सुद्धा एक चांगला कार्यक्रम आपण धांदरफळ गटामध्ये घेतोय. तुमच्या सांगवी गावामध्ये साहेबांचं हेलिकॉप्टर आपण उतरवलं होतं, तुम्हाला आठवत असेल. आणि ज्या ज्या ठिकाणी आपण हेलिकॉप्टर उतरवलं तिथं परिवर्तनच केलंय. त्यामुळं 5 कोटी 49 लाख रुपये आमदार झाल्यापासून मी धांदरफळ गटाला दिलेत.
येणाऱ्या कालावधीत बरोबर 200 मीटर राहिलाय, 300 मीटर राहिलाय, राहिला नाही म्हणता येणार, ते ठेवले म्हणून मी, कारण परत तुम्ही त्यांच्या दारात गेले पाहिजे, मागितलं पाहिजे. तर तसा प्रकार आपल्याकडे होणार नाही. तुमच्याकडून ज्या ज्या सूचना येतील, फक्त कसं आहे का आता आलो म्हणून सांगितलं तुम्ही, मी किती लक्षात ठेवणार आहे. कागदावर काही गोष्टी घ्या, म्हणजे उद्या असं नको व्हायला निधी मी दिला आणि भाचा म्हणायचा निधी आम्ही दिला, ती बी काळजी घ्यावं लागेल. नाही तर तालुक्यामध्ये सध्या एक वेगळं फॅड सुरू झालंय. जास्त राजकीय याच्यात जाण्यात मज्जा नाही. ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेला साथ दिली, आमच्या लाडक्या बहिणींनी सुद्धा चांगली साथ दिली. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आली पाहिजे. 100% माझी साथ आहे, एवढी साथ आहे का तुम्हाला माहित नाही माझं किती प्रेम आहे सांगवीवर. राजकीय जीवनाची सामाजिक काम करताना सुद्धा व्यक्तिगत द्वेषाचं काम आपण कधी केलं नाही, पण ज्यांनी गोरगरिबाच्या मुंड्या दाबायचं काम केलं, गोरगरिबाच्या छाताडावर पाय ठेवून स्वतःच्या तुंबड्या भरायचा प्रकार केला, त्यांच्या विरुद्ध मी पूर्वीपासून संघर्ष करत आलोय. आजही आमदार असलो तरी संघर्षाला रस्त्यावर यायला मला भीती वाटत नाही किंवा मी घाबरणार नाही. तेव्हा सत्याच्या बरोबर राहणं, लोकांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवण्यासाठी पुढे राहणं हे आपलं कर्तव्य आहे. जर विकास पुढच्या काळात वाढवायचा आहे तर साथ लागेल. काही ग्रामपंचायतीमध्ये मी पैसे दिले होते, चंदापुरीचंच उदाहरण सांगेल. रामोशी समाजाच्या लोकांनी सभामंडपाला पैसे मागितले, 10 लाख रुपये दिले, पण तिथल्या राजकीय देशातून लोकांनी त्यांना जागाच नाही मिळून दिली. ठीक आहे, ते किती दिवस करतील? जागा वेळ आली तर विकत घेऊन करू आपण, पण सभामंडप करू तिथं. ह्या अडचणी येऊ नये यासाठी ग्रामपंचायतपासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेचा सदस्य सुद्धा आपल्याला सामान्य कुटुंबातील व्यक्ती करायचा आहे. मोनोपोली ठेवायची नाही कोणाची आपल्याला या तालुक्यामध्ये. त्यामुळं लवकरच महायुतीचा भगवा, शिवसेना महायुतीचा भगवा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीवर फडकवण्याच्या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य यापूर्वी केलंय. ज्यावेळेस भीती होती, दहशत होती, त्यावेळेस तुम्ही लोकांनी उघड उघड मतदान केलं मला. कामं चांगल्या पद्धतीचे करा, गावकऱ्यांना विश्वासात घेऊन करा आणि जे थोडं कमी पडतंय दुसऱ्या टप्प्यामध्ये, तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण प्रत्येक भागाला निधी देऊया. आपण सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे स्वागत करून आभारही मानतो आणि शब्द देतो आपल्याला ग्रामपंचायतीचा गुलाल घेण्यासाठी पुन्हा या सांगवी गावामध्ये मी येईल.
त्यावेळेस जो काही तुमची ग्रामपंचायतीची मागणी राहील ती मी पूर्ण करू. आणि जरी ग्रामपंचायतीनी काल पंचायत राज अभियान सुरू झालं होतं त्यावेळेस बी मी सांगितलं, तालुक्यातील बऱ्याचशा ग्रामपंचायती आमच्याकडे नाही आहे, तरी ज्या ज्या विरोधी ग्रामपंचायतीने आपल्याला पत्र दिलं तिथं आपण काही ना काही निधी दिला आहे. हा भेदभाव आपण ठेवला नाही. तालुक्यामध्ये माणसं जिरवायचा कार्यक्रम यापूर्वी झाला, आपल्याकडे माणसं जिरवायचा कार्यक्रम नाही, आपल्याकडे पाणी जिरवण्याचा कार्यक्रम आणि विकासाचा कार्यक्रम आपल्याला पुढे घ्यायचा आहे. पाणंद रस्त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण पुढे जातोय. वाड्या वस्तीवरचे रस्ते असतील ते सुद्धा घेतोय. ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आल्यानंतर हा शब्द आपल्याला देतो का पुढच्या 5 वर्षामध्ये तुमच्या वाडी वस्तीचा एक रस्ता आपण ठेवणार नाही का जिथं सिमेंटचा नाही किंवा डांबरीकरणाचा रस्ता राहणार नाही. त्यामुळं पुन्हा आपल्या सगळ्यांना स्वागत करून आभार मानून आपल्या सर्वांची रजा घेतो.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.